वांगी येथे टिपर चालकाला मारहाण करणाऱ्या मंडळ अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. विजापूर रोडवरील राजस्वनगर येथे बंद पडलेल्या टिपरची गाडीची चावी मागून चालक व क्लीनरला मंडळ अधिकाऱ्याने मारहाण केल्याची तक्रार विजापूर नाका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हा प्रकार शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला. बापूराव महादेव रणदिवे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, हे आपले टिपर वाहन त्याचा क्रमांक एम एच पंचवीस यू अकरा एकोणीस घेऊन मालक दिलीप राठोड यांच्या द्वा द्वारकानगर येथील घरापासून जात होते. राजस्व नगर येथे टिपर बंद पडले. दरम्यान तेथे मंडळाधिकारी सुखदेव पाटील हे आले. त्यांनी चालक बापूराव रणदिवे यांच्याकडे गाडीच्या चावीची मागणी केली, मात्र त्यांनी नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या मंडळाधिकाऱ्याने बापूराव रणदिवे व किन्नर दत्ता लक्ष्मण पतुरे या दोघांना वाहनातून बाहेर काढून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांच्यासोबत आलेले अन्य लोकही मारहाण करीत होते. मंडळ अधिकाऱ्यांनी टिपर विजापूर नाका पोलीस ठाण्यात नेला, मात्र तेथे लावण्यात पोलिसांनी नकार दिला. मंडळ अधिकाऱ्याने तो टिपर उत्तर तहसील कार्यालयात नेऊन लावला. मारहाणीत चालक व किन्नर जखमी झाल्याने तेथून ते पळून गेले. खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आला. मात्र या प्रकरणी चालकाने विजापूर नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दिलेल्या तक्रारीनुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.